नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय आवाज जनतेचा रोखठोक जनता न्यूज चॅनल. तर आज आपण धाराशिव जिल्ह्यातील kalamb या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणचे पत्रकार दैनिक
देशभक्त
दैनिक आणि साप्ताहिक
दैनिक देशभक्ती आणि साप्ताहिक देशभक्ती हे चालवणारे संपादक एल डी
देशभक्त.
देश
एल डी शिंदे साहेब आहेत आणि त्यांचं आदेश स्वीकृती कारण त्यांना मिळालेलं आहे. आणि त्या निमित्तानं महादेव महाराज अडसूळ यांनी या आश्रमामध्ये सर्व भजनी मंडळ, वारकरी संप्रदायातले मान्यवरांच्या सोबत त्यांचा सत्कार केलेला आहे. तर आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. शिंदे साहेब, तुमचा आता इथं सत्कार केला आणि सगळे वारकरी संप्रदायातले मंडळी आहेत, तर काय तुमची प्रतिक्रिया काय?
या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय की आज एक ग्रामीण भागामधला तरुण या ठिकाणी कुठलंही राजकीय वलय नाही किंवा राजकीय मोठी पार्श्वभूमी पाठीशी नाही, परंतु विविध दैनिकामध्ये इयत्ता नववीपासून पत्रकारिता, एक गावचा वार्ताहर ते तालुका प्रतिनिधी, तो जिल्हा प्रतिनिधी अशा विविध दैनिकामध्ये काम करत असताना एक सोलापूर तरुण भारतसारख्या वृत्तपत्रामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि त्यामध्ये बरंच काही मला शिकता आलं. आणि ते शिकत असताना मग माझंही कुठंतरी एक वृत्तपत्र, एक मुखपत्र असावं ह्या ध्येयानं आणि पत्रकारितेची आवड असल्यामुळं आज जर माझ्या शिक्षणाकडे पाहिलं तर लोक म्हणतायत की इकडं एक चांगलं माणसं घडविणारा किंवा विद्यार्थी या देशाची तरुणाई घडविणारा माणूस, परंतु पत्रकारितेकडे कसा काय झुकला? या ठिकाणी M A B P Ed असताना या ठिकाणी एम ए भूगोल केलं, भूगोल करून बी पी एड केलं, बी एम सी जीचं अर्धवट माझं शिक्षण राहिलं आणि नंतर मग एक स्वतःचं जनतेचे शस्त्र देशभक्त हे दोन हजार तेरा साली एक साप्ताहिक चालू केलं आणि त्या मुखपत्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील ज्या काही या ठिकाणच्या समस्या आहेत या राजकीय पटलावर मांडण्याचं काम केलं, त्यांना न्याय द्यायचं काम या ठिकाणी केलं. आणि नंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्याचं रूपांतर साप्ताहिक लाईन वेगळी चालवत दैनिकाचंही रूपांतर पुन्हा त्यामध्ये देशभक्त नावानं दैनिक चालू केलं. आणि ह्या लाईन चालवत असताना जानेवारी महिन्यामध्ये तेरा तारखेला मला अधिस्वीकृती या ठिकाणी मिळाली आणि मी केलेलं माझ्या कामाचं सार्थक झालं असं कुठेतरी वाटलं. याच्या पाठीमागेही या ठिकाणचे डी I O म्हणजे जिल्हा माहिती अधिकारी, तत्कालीन जिल्हा माहिती अधिकारी सन्माननीय मनोजी सानप साहेब यांचंही मोठं श्रेय आहे. कारण त्यांनी ज्या वेळेस मी त्यांना चर्चा व्हायची त्यावेळेस मला म्हणायचे, लक्ष्मणराव तुमच्याकडे एवढं मोठं काही संपत्ती आहे का की तुम्ही एक चालवताय परंतु तुम्ही अधिस्वीकृती करत नाही, एक तुमचं वृत्तपत्र हे नियमित आहे, चालतं व्यवस्थित, मग तुम्ही करत का नाही? परंतु एक लहानपणापासून महाविद्यालयापासून एक सामाजिकतेची नाळ जुळल्यामुळं एक राजकीय पटलावर सामाजिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी चळवळीत वाहून घेतल्यामुळं याच्याकडे थोडं माझं दुर्लक्ष झालं होतं. परंतु मध्यंतरी माझ्या कुटुंबासह ज्यावेळेस मी अलिबागला सानप साहेब असताना फिरायला गेलो त्यावेळेस सानप साहेबांनी सांगितलं की मला इथून पुढे फोन करायचा नाही.
ज्या दिवशी तुमची अधिस्वीकृती होईल त्या दिवशी मला फोन करायचा आणि प्रस्ताव दाखल करा.
प्रस्ताव दाखल करा.
झाल्याच्या नंतर तुम्हाला ज्यावेळेस अधिस्वीकृती तुमचं पत्र मिळेल, कार्ड मिळेल, त्यावेळेसच मला फोन करायचा, त्यावेळेस मी सन्मान्य तुमच्याशी बातचीत करेन. आणि तोच प्रत्यय मागल्या तीन दिवसाखाली सन्मान्य सानप साहेबांना ही घटना कळाल्याच्या नंतर त्यांनी फोन केला आणि त्यांनी आदरानं विचारलं, देशभक्तचे संपादक अधिस्वीकृती धारक महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार संपादक लक्ष्मण शिंदे साहेबांशी मी बोलू शकतो. आणि एवढं मला त्यावेळेस भरून आलं की म्हणलं सर तुमचा जो शब्द होता हा लक्ष्मण शिंदेने पाळला आणि इथून पुढं त्याची गुंजाईश येणार नाही. कारण ज्यावेळेस आपल्याला अधिस्वीकृती मिळते त्यावेळेस आपण ज्यावेळेस रोटेशनमध्ये जातो, प्रशासन स्तरावरचे अटी नियम जे असतील ते पाळून आपण प्रत्येक वर्षी त्याच्यावर प्रस्ताव दाखल करतो, रिन्युअल करतो, ते अधिस्वीकृती कायमस्वरूपी तुमची आहे. तर आज या ठिकाणी माझा जो या ठिकाणी वारकरी संप्रदायाने जो माझा सत्कार केला, खरंच आज या ठिकाणी मला असं वाटलं की फक्त माणसाच्या मनामध्ये मनभिन्नता आहे, परंतु संप्रदायामध्ये ह्या जय हरी माऊलीने जो माझा सत्कार केला, या ठिकाणी बघा रंग भिन्न भिन्न आहे. या ठिकाणी केशरी आहे, भगवा आहे, निळा आहे, पिवळा आहे, प्रत्येक धर्माचा या ठिकाणी रंग आहे आणि वारकरी संप्रदाय हा रंगाची पताका घेऊन पुढे जात आहे असं माझं मत आहे. आणि या माध्यमातून माणसं जोडण्याचं, सामाजिक सलोखा टिकवण्याचं हा वारकरी संप्रदायामधून काम होतंय, याचाही मला मनोमन सार्थ अभिमान आहे. त्या संप्रदायाकडून माझा सन्मान होणं हे माझं या ठिकाणी परम भाग्य समजतो आणि माझी.
निश्चितच शिंदे साहेबांचा बी पी एड झालेला, त्यांचा विषय भूगोल, पण ह्या क्षेत्रामध्ये वृत्तपत्र या क्षेत्रामध्ये त्यांनी इतिहास घडवलेला आहे. निश्चितच त्यांच्या कार्याला आमच्या रोखठोक जनता न्यूज चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा.